मित्रांनो, लय भारी तुम्हाला घेऊन आला या साईबाबाच्या Shirdi नगरीत. आणि हा जो रोड तुम्ही बघत आहात ना, हा आहे अहमदनगर मनमाड Shirdi साईबाबाचं मंदिर आहे, म्हणजे Shirdi विलेज. आणि त्याच्या एकदम जवळपास, म्हणजे Shirdi मंदिरापासून फक्त 1-1.5 किलोमीटरच्या अंतरावर हे साई वीरभद्र वडेवाले स्टॉल लावताय बघा. असं 5 रुपयामध्ये हा वडापाव इथं विकताय. किती? 5 रुपयामध्ये. हो, 5 रुपयामध्ये इतका टेस्टी वडापाव इथं मिळतोय ना, का अक्षरशः खवय्यांची इथं झुंबड उडते, रांगा लागताय दुपारपासून संध्याकाळपर्यंत. आणि एवढं क्राऊड इथं जमा होतोय वडा खाणाऱ्यांचा. कंटिन्यू बघा रोडवर गाड्या चालत आहे आणि प्रत्येक जण इथं येऊन थांबतोय. तर आता हा ऑटोवाला आलाय, बाईक वगैरे लागले बघा, भरपूर जण इथं वडे वगैरे खातायत. तर चला बघूया हे वडे कसे तयार होतात इथं 5 वाले आणि कसं यांनी लोकांचा विश्वास जिंकला या वडेपावच्या बिझनेसमध्ये. हो दादा नमस्ते.
नमस्ते.
दादा काय नाव आपलं?
बाबासाहेब नाना बरडे.
अच्छा, तर दादा 5 रुपयाचा वडापाव म्हणजे असं काय कन्सेप्ट? कारण आता एवढी महागाई झाली, हा बटाटे मागले, तेल मागलं, सगळं काय मागलं, पण तुम्ही 5 रुपयात वडापाव विकता म्हणजे काय असं काय वेगळं काय केलंय?
आणि सगळं तेच आहे, फक्त साईज बारीक केली.
अच्छा, कसली साईज बारीक केली?
वड्याची, पावाची.
अच्छा, म्हणजे किती बारीक आहे अशी?
हे पान आता.
ओके, म्हणजे ही पावची साईज अशी एवढी बारीक केली तुम्ही. हो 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 हो. आणि हा वडा असा एवढा बारीक केलाय, पण तरी पण म्हणजे 5 रुपयामध्ये द्यायचं म्हटल्यानंतर मग काय लॉजिक काय लावलंय तुम्ही?
आता काही ठिकाणी 15 बोडा चालू आहे.
हा हा, अच्छा, हा,
पाव मोठा राहतो, वडा बी मोठा राहतो.
अच्छा,
आता लहान साईज असल्यामुळे परवडून जातं.
परवडून जातो.
हा,
अच्छा, मग किती वडे मग दिवसभरात काय कसं?
आता हे आपलं 3 वाजता चालू होतं, 3 ते 9.
हा हा हा, अच्छा,
3 ते 9 वाजे लोक आपले 1000-1200 वडे दररोजचे जात.
अच्छा, मग त्याच्यामध्ये हे परवडून जातं का 5 रुपयाचा वडा?
हा,
अच्छा, आणि सोबत काय मग मिरची चटणी वगैरे काय?
नाही चटणी नाही, फक्त मिरची, हिरवी मिरची.
मिरची. अच्छा, ओके. दादा किती वर्ष आले या बिझनेसला करून तुम्हाला?
आता याला या शेतात मी 15 वर्षापासून आहे, पण हे 1.5 वर्ष झालं चालू करून.
हा, अच्छा, म्हणजे 15 वर्ष झाले या लाईन मध्ये आणि 1.5 वर्ष झाले वडापाव विकायला.
हा, या लाईन मध्ये. हा,
अच्छा, म्हणजे वडापावच विका असं काय, म्हणजे का चॉईस केलं तुम्ही? बिझनेस तर भरपूर आहे ना.
आता बिझनेस भरपूर आहे, आता बाकीच्याला पैसा बी लागतो ना बिझनेसला.
हा हा हा, म्हणजे हा,
तेवढा मोठा बिझनेस, तेवढा हॅरेसमेंट बी तेवढी आहे,
अच्छा, हा, जेवढा मोठा बिझनेस हॅरेसमेंट आणि पैसा पण जास्त ना.
तेवढा हॅरेसमेंट जास्त आहे. हा, पैसा जास्त तेवढा हॅरेसमेंट. इकडे पैसा कमी, हॅरेसमेंट कमी.
हो हो हो, कमी. हो, मग हे मटेरियल वगैरे काय कसं वापरताय? म्हणजे लोकांना असं काळा 5 रुपयाला वडा देताय, काहीचा असं समज असतं का 5 रुपयाचा वडापाव तर मग मटेरियल वगैरे एकदम
नाही ना, आता त्यात काय नाही, सगळं तुमचं सेम इथं सगळं आता काही सगळं इथंच बनवतो आम्ही, त्याच्यामुळे काही हे नाही.
अच्छा, म्हणजे एकदम लाईव्ह मेकिंग चालू आहे ना?
हा, आता हे तेल तेल इथं आहे, ते मीठ इथं आहे, तुम्ही देखता म्हणजे चटणी इथं आपण बनवतो, सगळं इथं बनवतो.
बरोबर. हे तुम्ही हे बेसन वगैरे आटा कसा कोणता यूज करताय काय?
आपण शिवार यूज करतो.
अच्छा, शिवार म्हणजे ब्रँडच आहे ना तो?
हा, सगळं ब्रँड आहे ते.
ब्रँडच आहे मोठा ना?
हा,
आणि याचं काय बटाटे वगैरे काय?
हे इंदूर बटाटा आहे.
इंदोर.
हा,
अच्छा, म्हणजे जे वडापाव मध्ये सगळ्यात जास्त चालणारा.
तो भेटतो मार्केटला चालू राहतो असं आहे.
अच्छा, हा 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 हा.
हा,
आणि आता किती काय वडे बनवणार कढईमध्ये?
आता 70 60-70 वाटे बसते ना आता कढईमध्ये.
ओके, एवढे कस्टमर आहेत ना ऑलरेडी इथं बसलेलेच आहेत एवढे कस्टमर, म्हणजे बनवले का 5 मिनिटात संपत असेल सगळं आहे ना?
हा हा, संपवतो, 5 मिनिटात संपवतो.
आधी कुठं मग दुकान इथंच होतं दादा पहिल्यापासून?
इडच होती आपली, हे जागेवर होती इडच.
अच्छा, म्हणजे ह्या साईडला.
हे साईडली गेट आहे ना इकडे.
ओके, HPचा पंप आहे.
हा,
आणि ह्या चौकाला काय म्हटलं आता दादा?
आपलं Shirdi साकोरी शिव, साकोरी शिव.
Shirdi साकोरी शिव. ओके, आणि Shirdi मंदिरापासून एक्झिट किती लांबवर आहे?
Shirdi बसून आपलं हे 1.5 किलोमीटर.
बरोबर, 1.5 किलोमीटर आले तर वडापावचं दुकान भेटून जाईल.
हा,
आणि कोणाला पण विचारलं तरी तो सांगू शकताय ना इथं?
तुम्ही कोणालाही विचारा Shirdi साकोरी शिव सांगितलं कोणी इस प्यार कोणी सांगतं.
हा, SPR. अच्छा, म्हणजे 5 रुपयाचा वडापाव SVR विचारलं तर कोणी इथपर्यंत आणून दे सोडल आहे ना?
हा
ओके. हे ताई मिसेस ना, तुमच्या बरोबरच काम करताय मग?
हा, मी हा
मग दादा सुरुवात केली तेव्हा कसं म्हणजे चालू केल्यावर पहिला दिवस वगैरे?
पहिल्या दिवसापासून 10 लाख आपण चॅटिंग केली आपण.
अच्छा, पहिला दिवस 10 आधी.
हा, 10 लाख.
आणि आता?
आता 50 आले.
अरे वा वा, हे 1.5 वर्षात डायरेक्ट 10चे 50 झाले. हा हा.
हे आता तुम्ही समोर पाहू. आता गेलेले काय आज परत संपल्यानंतर परत पाहूया ना.
हा. अच्छा, ओके. हे सगळं संध्याकाळपर्यंत संपून जाईल ना?
हा, हे संपून परत बोला मागायचं.
ओके. आता हे तुम्ही एवढं समजा आता इथं प्रसिद्ध झाले 5 रुपयाचा वडापाव वगैरे हे, तर तुमच्याकडं म्हणजे कुणी जर असा ऑर्डर वगैरे घेऊन आला वाढदिवसाची वगैरे काय किंवा हा का ऑर्डर घेताय तुम्ही?
ऑर्डर बी राहते ना, ऑर्डर बी घेतो ना आम्ही. हा, मोठे ऑर्डर असले एक दिवस आधीच सांगायचे,
अच्छा, ओके. आणि असं कोणाला समजा 5-50 लागत असेल तर ते नाही ना?
ते लगेच भेटते, त्याला नाही टाइम लागत, लगेच 10-15 मिनिटात भेटून जाते लगेच.
अच्छा, मग तुमची जर कोणाला ऑर्डर द्यायची असेल त्याच्यासाठी काय नंबर आहे मग?
घ्या ना, 9552 904724.
अच्छा, ह्या फोनवर जर कोणी ऑर्डर दिली तर तुम्ही ऑर्डर स्वीकारणार आहे ना?
हा, मोठी ऑर्डर असली तरी त्यांनी 1-2 तास आधी कल्पना दिली ना तरी ते अरेंजमेंट होऊ शकते.
हा हा. अच्छा, हे 2 तास अगोदर सांगितलं तर तुम्ही करून देणार.
हा, अरेंजमेंट होऊ शकते ते.
ओके. आता हे किती 5 मिनिटात तयार होतील दादा?
हा, 5 मिनिटं.
मग 3 वाजल्यापासून किती वाजेपर्यंत थांबता तुम्ही? तो 9 वाजेपर्यंत.
रात्री 9 वाजेलो. हा,
ओके. त्याच्यानंतर मग बंद.
त्याच्यानंतर पण
मग याची सुरुवात किती वाजता होते सकाळी?
सकाळी बटाटे उकडल्यानंतर दुपारा चालू होतं मग.
अच्छा. मग हे सगळं सामान वगैरे सगळं घरीच करता का?
हा, घरून बनवतो, बाकीचे बनवतो सगळे.
अच्छा. मटेरियल वगैरे सगळं, म्हणजे पूर्ण दिवस बिझीच असता तुम्ही, है ना?
हा,
भले दुकान 3 वाजता उघडलं तरी दिवसा सकाळपासून काम चालू राहतं.
काम चालूच करावं लागेल.
मग हे सगळं मटेरियल वगैरे कोणी मॅडम आणता का तुम्ही आणता मग?
आम्हीच आणतो ना.
अरे वा, हे जोडीनं बाजारात. हा,
हा,
मॅडमचं काय काम असतं? मॅडम काय काय काम करता मग तुम्ही? हा, बोला जरा.
चटणी बनवायची, बटाटे उकडायचे,
हा हा हा, अजून?
पोरांचं आवरून द्यायचं आणि मग इकडे.
अच्छा, ओके. हो, फॅमिलीत किती मेंबर आहेत आता तसे?
फॅमिलीत आता आम्ही पाच.
हा, 5 जण आहे.
हा,
अच्छा, म्हणजे तुम्ही दोघं आणि मुलं वगैरे मग?
दोन मुली नाही मुलगा.
ओके. ते काय शिक्षण वगैरे?
हा, शिक्षण चालू आहे.
लहान आहे का?
नाही, मुलगा आठवीला आहे, एक मुलगी पाचवीला आहे, एक दुसरीला.
हा हा. अच्छा. ओ. द्या पैसे. रोड टच असल्यामुळे कंटिन्यू गाड्या वगैरे येऊन थांबतायत. हा.
हा, कंटिन्यू
हे Shirdi मध्ये तसं तर पूर्ण म्हणजे लांब लांबचे लोक येतात. मग तुमच्या वडाचा आस्वाद कोणी कोणी घेतला आतापर्यंत?
प्रॉपर सगळीकडेच घ्यायच्यात, सगळ्याच गाड्या थांबायच्या ना.
हा. अच्छा, मग लांब लांबचे म्हणजे कुठले तरी?
इकडे गुजरात, मुंबई, दिल्ली सगळे थांबते.
अच्छा.
आता नंबर एक जाहिरात होईल Shirdi मध्ये,
साऊथचे लोक पण येत असेल ना?
हा, मग आता कसं 5 रुपये सांगितलं कस्टमर कोणी थांबतात,
नंबर एक ची जाहिरात होईल. पहा तुम्हाला.
बरोबर.
तेव्हा ते टेस्ट करून पाहू असं आहे.
हा हा, नेमकी 5 रुपयात वडा भेटतो तर टेस्ट.
हा, नेमकं काय आहे ते खाल्ल्यानंतर ते म्हणतात चांगलं आहे म्हणतात.
टेस्ट. हे टेस्ट केल्यानंतर समजत आहे ना.
हा, त्यांची भविष्य.
आणि 2 वडे खाल्ले 10 रुपयामध्ये तर पोट भरतोय, म्हणजे नाश्ता होऊन जातो जवळपास.
हा
पार्सल पण भरपूर जात आहे ना.
हा, पार्सल आहे बरोबर.
पैसे दिले का? एकदम नंबर एकचा टेस्टेड वडा.
सर कहाँ से हो आप?
वडे बी दे, वडे वडे
आराम से, हैदराबाद। हैदराबाद से। ओ, फैमिली आपके साथ है? ओके. आपको पता था कि आप ऐसे ही चलते चलते देख लिए?
ये वॉकिंग आता है इसका.
अच्छा, ये वड़ा एक्चुअली हैदराबाद में मिलता नहीं है ना ऐसा, वहाँ पे वो पुनुगुलू या बोंडा ऐसा कुछ चलता है ना. ओके, आपने टेस्ट किया, कैसा लगा टेस्ट आपको? अच्छा लगा. ओके, आपने नहीं खाया बेटा? नहीं? <laughs> ओके. हाँ, और आप मैम क्या बोलेंगे इनके वड़ा के बारे में? अच्छा है. दादा, तुमचा वडाचा आस्वाद घ्यायचा असेल तर मग कुठं यावं लागेल आणि टायमिंग काय असतं तुमचं एकदा सांगा.
तीनचा टायमिंग घालतो, 3 ते 9 रात.
3 ते 9. आणि इधरला पत्ता काय?
आपलं Shirdi साकोरी शिव, साकोरी शिव.
Shirdi साकोरी शिव ना?
हा.
ओके, चला दादा, thank you, धन्यवाद.